माझ्या लिखाणाला कुणी कविता आणि मला कवी म्हणावं. माझ्या लिखाणाला कुणी कविता आणि मला कवी म्हणावं म्हणून मी लिहित नाही. माझ्या लिखाणाला कुणी कविता आणि मला कवी म्हणावं म्हणून मी लिहित नाही. कारण श्वास येतो आत बाहेर, मुद्दामून कोणी श्वास घेत नाही. कारण श्वास येतो आत बाहेर, मुद्दामून कोणी श्वास घेत नाही. बाकी श्वास आहे म्हणून मी जगतो हे बरोबरच आहे. बाकी श्वास आहे, श्वास चालू आहे म्हणून मी जगतो हे बरोबरच आहे. पण श्वास घेण्यासाठी मी जगतो असं नाही. श्वास चालू आहे म्हणून मी जगतो आहे हे बरोबरच आहे, पण श्वास घेण्यासाठी मी जगतो असं नाही, तर जगण्यासाठी मी श्वास घेतो असं आहे. असं कवितेचं जाऊ द्यात, असो कवितेचं जाऊ द्यात, श्वास थांबला तरी शब्दांचा उच्छ्वास मला जिवंत ठेवेल. असो कवितेचं जाऊ द्यात, श्वास थांबला तरी शब्दांचा उच्छ्वास मला जिवंत ठेवेल. आणि जेव्हा वाचायला जाल, श्वास थांबला तरी शब्दांचा उच्छ्वास मला जिवंत ठेवेल. आणि जेव्हा वाचायला जाल माझे शब्द, आणि जेव्हा वाचायला जाल माझे शब्द, तेव्हा तेव्हा ते तुमचा श्वास बनतील.